वर्ष दोन हजार पंचवीसचा वीर शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार नेर शहरातील अंकुश राऊत यांना जाहीर. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान युवकांना न्यूज मीडिया महाराष्ट्र राज्यतर्फे दरवर्षी वीर शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार देण्यात येतो. वीर शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार वर्ष दोन हजार पंचवीस करिता नेर येथील युवा बँकिंग उद्योजक मॅनेजिंग डायरेक्टर अंकुश अरुण राऊत यांची पुरस्काराकरिता निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यादेवी होळकर नगर येथे रंगतदार सोहळ्यात प्रदान करण्यात येईल. गेल्या चार वर्षांपासून युवा क्रांती न्यूज मीडिया महाराष्ट्र राज्यतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना वीर शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार देण्यात येतो. वर्ष दोन हजार पंचवीस वीर शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार करिता नेर शहरातील रहिवासी अमरावती महिला अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीचे मॅनेजिंग डायरेक्टर अंकुश अरुण राऊत यांना उत्कृष्ट युवा मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून वीर शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न वर्ष दोन हजार पंचवीसचा पुरस्कार घोषित करण्यात आला. अहिल्यादेवी होळकर नगर, अहमदनगर येथे एक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी युवा क्रांती न्यूज मीडिया महाराष्ट्र राज्यतर्फे वीर शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार मॅनेजिंग डायरेक्टर अंकुश अरुण राऊत यांना प्रदान करण्यात येईल. विशेष बाब म्हणजे अंकुश अरुण राऊत यांनी अमरावती महिला अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीचा एका वर्षांतच अमरावती ग्रामीण भागात विस्तार केला. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वाढोना पापड आणि तिवसा तालुक्यातील कुऱ्हा येथे अमरावती महिला अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीच्या नवीन शाखा निर्माण करून बँकेचा अल्पावधीतच विस्तार करून ग्रामीण भागातील बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला. ग्रामीण भागातील नागरिकांना आणि युवकांना बचतीचे महत्त्व समजावून नवनवीन उद्योग निर्माण करण्यासाठी प्रोत्साहित करून कर्ज वाटप केले आणि आत्मनिर्भर होण्याची अमरावती महिला अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे संधी उपलब्ध करून दिली. आपल्या या संपूर्ण श्रेयाचे योगदान अंकुश राऊत आपले वडील अरुण महादेवराव राऊत, आई सुनीता अरुण राऊत, अमरावती महिला अर्बन क्रेडिट को ऑपरेटिव्ह सोसायटी संचालक मंडळ आणि कर्मचारी यांना देतो. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.